श्री स्वामी समर्थ. शनि प्रदोषाच्या दिवशी शिवलिंगावर प्रदोष काळामध्ये हा उपाय जरूर करावा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शनि प्रदोषाच्या दिवशी आपण ज्या भावनेने आपण शिवाला जे सांगितले ते देवादिदेव महादेव आपल्या झोळीमध्ये देतात. आपण मनापासून सांगावे, महादेव मनापासून ऐकतात. शिवाचे एक स्वरूप आहेत दया, एक स्वरूप आहेत प्रतीक्षा आणि एक स्वरूप आहेत समर्पण. आपण जेवढी प्रतीक्षा करू शकतो तेवढी करावी. वेळ जरूर येते, चांगले विचार जरूर होते, वेळ लागू शकते. जर एखाद्याची फाईल जास्त मोठी असेल तर त्यासाठी वेळ लागतो. एखाद्याचे पूर्व कर्म थोडे जास्त असेल, पाप कर्म जास्त असेल तर वेळ लागू शकतो, पण बाबाच्या इथे देर होऊ शकते पण अंधेर नाही. आपण सगळ्यांच्या समोर प्रार्थना केली असेल, निवेदन केले असेल, तरीही तुमचे एखादे काम होत नसेल तर एक काम जरूर करावे. एक बेलपत्र, एक शमीपत्र, एक कनेरचे फूल देवादिदेव महादेवाला प्रत्येक प्रदोषाच्या दिवशी भगवान शिवाला जल समर्पित करून बेलपत्र, शमीपत्र आणि कनेरचे फूल भगवान शिवाला समर्पित करायला प्रारंभ करावे. 2 किंवा 3 प्रदोष जातील, देवादिदेव महादेव आपली झोळी भरून देतील. शनी प्रदोषाच्या दिवशी जर आपल्याला साडेसाती असेल, प्रदोषच्या दिवशी काळे तीळ घेऊन एक लोटा जलामध्ये ते तीळ टाकावे आणि शिवलिंगावर ते जल अर्पण करावे. हा उपाय केल्याने शनीची साडेसाती दूर होते आणि महादेवाची कृपा आपल्याला प्राप्त होते. ज्यांना शनिदोष आहे त्यांनी एक काजळाची डब्बी घेऊन ती आपल्यावरून 21 वेळा उतरून त्या काजळाच्या डब्बीला एकांतात जाऊन एखाद्या झाडाखाली छोटासा खड्डा खोदून त्या खड्ड्यात काजळाची डब्बी टाकून द्यावी आणि तो खड्डा मातीने दाबून द्यावा. त्या व्यक्तीचा शनिदोष समाप्त होतो. काशी विश्वनाथाचे नाव घेऊन ती काजळाची डब्बी पुरावी, शनी समाप्त होतो. आपल्या जीवनात कोणतेही काम चांगले होत नसेल, व्यापार चांगला चालत नसेल, खूप कष्ट चालू असेल, आजारानेही घेरलेले असाल आणि आपल्या जिंदगीमध्ये खूप जास्त दुःख चालू असेल तर प्रत्येक महिन्यामध्ये प्रदोष पडतो. तर त्या प्रदोषाच्या दिवशी एक लोटा जल घेऊन त्यामध्ये 5 बेलपत्र, 1 शमीपत्र आणि 7 अखंड अक्षदाचे दाणे त्यात टाकावे आणि प्रदोषाच्या दिवशी प्रदोष काळामध्ये सायंकाळच्या वेळेस भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जावे. आपण आपल्या पायात चप्पल घालून जाऊ नये. जाताना घरामध्ये एक तुपाचा दिवा लावून कलश घेऊन शिवमंदिरात जावे. शिवमंदिरामध्ये दिवा लावायचा नाही, फक्त आपल्याला घरामध्ये दिवा लावायचा आहे आणि भगवान शंकराच्या मंदिरामध्ये ते जल पूर्ण समर्पित करून द्यायचे आहेत आणि झोळी पसरवून प्रणाम करावे आणि भगवान शंकराच्या दरवाजापाशी 2 मिनिटं बसून ओम नमः शिवाय स्मरण करावे. सौभाग्यवती स्त्री नमः शिवाय ओम बोलावे आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय बोलावे आणि पती पत्नी दोघेही बसून जप करत असेल तर दोघांनाही ओम नमः शिवाय बोलू शकता. पण स्त्री जर एकटी बसून स्मरण करत असेल तर नमः शिवाय ओम बोलावे. थोडा वेळ मंत्राचे स्मरण करावे, 2-3 प्रदोष करावे. भगवान भोलेनाथ आपली झोळी भरून भरून देतील. शनिवारच्या दिवशी जो पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो त्याला शनी कधी परेशान करत नाही. समजा एखादा मोठा आजार शनी महाराजाच्या कारणाने झाला असेल, चांगले काम करता करता उलटे होत असेल तर पिंपळाच्या झाडाची जी साल असते त्या सालीला घासून चंदन बनवून भगवान शंकराला स्नान घालून अभिषेक करून पूजा करून पिंपळेश्वर महादेवाचे नाव घेऊन ती घासलेली साल आहे त्या सालीचा तिलक भगवान शंकराला लावावे आणि त्याचाच थोडासा भाग आपल्या कंठावर आणि मस्तकावर लावल्याना प्रारंभ करावे. हळूहळू जी विपरीत दिशा आहे ती सुधारायला प्रारंभ होते. शनी प्रदोषाच्या दिवशी शिवलिंगावर पाणी, काळे तीळ आणि शमीची पाने अर्पण करा. यानंतर शिवचालिसाचे पठण करावे. असे केल्याने शनीच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळतो. शनी प्रदोषाच्या दिवशी एक वाटी मोहरीच्या तेलात आपली सावली पाहून शनी मंदिरात मोहरीचे तेल दान करा. आपल्या क्षमतेनुसार गरीब आणि गरजूंना पैसे द्या. असे केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. शनी प्रदोषाच्या दिवशी शिवलिंगावर 108 बेलपत्र अर्पण करा. या दिवशी उडीद डाळ, काळे तीळ, काळे जोडे कपडे यासह शनिदेवाशी संबंधित वस्तूचे दान करणे लाभदायक मानले जाते. वास्तूनुसार घरामध्ये सुख समृद्धीसाठी शनी प्रदोषाच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावर घोड्याची नाल ठेवावे. असे मानले जाते की असे केल्याने कुटुंबातील सदस्यांना जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात मोठे यश मिळते. जर तुम्हाला शनीच्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी स्नान आणि ध्यान केल्यानंतर गंगाजलात काळे तीळ मिसळून भगवान शिवाला अभिषेक करा. हे उपाय केल्याने शनिदेव प्रसन्न होतात, तसेच शनिदेवापासून शनिदोषापासून आराम मिळतो.
जर तुम्हाला आनंद वाढवायचा असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी स्नान आणि ध्यान केल्यानंतर पांढरे कपडे घाला. यानंतर भगवान शंकराला शुद्ध तुपाचा अभिषेक करावा. हा उपाय केल्याने कुंडलीतील शुक्र बळकट होते. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित वर प्राप्त करण्यासाठी प्रदोषाच्या दिवशी भगवान शिवाला कच्च्या दुधाचा अभिषेक करा. ह्या उपायाचा अवलंब केल्याने इच्छित परिणाम प्राप्त होतो, तसेच शुभ कार्यात यश मिळते. जर तुम्हाला व्यवसायात प्रगती करायची असेल तर प्रदोषाच्या दिवशी भगवान शंकराची भक्तिभावाने पूजा करा. तसेच पूजेच्या वेळी गंगाजलात भांगेची पाने मिसळून भगवान शिवाला अभिषेक करावा. हा उपाय केल्यास व्यवसायात अपेक्षित यश मिळते. जर तुम्हाला सुख आणि सौभाग्य वाढवायचे असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवाला दही किंवा पंचामृताने अभिषेक करा. हा उपाय केल्याने कुंडलीत शुक्र बलवान होतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.